मंडळी, सध्या बदलापूरच्या शाळेत दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार केल्याची घटना ताजी आहे. आरोपी अक्षय शिंदे पोलिसांच्या ताब्यात आहे. पालक आणि आंदोलक रस्त्यावर आहेत. घडलेल्या घटनेतील आरोपीला फाशी व्हावी या मागण्यांसाठी सरकारनं केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालणार असल्याचं सांगितलंय. काल त्या प्रकरणी बदलापूर बंद होतं, रेल्वे ठप्प होती. आज पुण्यात त्या घटनेच्या निषेधार्थ जोरदार आंदोलन सुरू आहे. इतकं जोरदार की आंदोलकांची उचलबांगडी करण्यात येते. एका बाजूला हे सगळं सुरू आहे आणि तेवढ्यात राज्यात तीन वेगवेगळ्या ठिकाणी अल्पवयीन मुलींवर अत्याचार झाल्याच्या घटना घडल्यात. त्यापैकी साताऱ्यातल्या घटनेतल्या आरोपीचं नाव ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. पुण्यात तर नराधमांची तेरा वर्षीय मुलीवर अत्याचार करून तिचा व्हिडिओ काढण्यापर्यंत मजल गेली आहे आणि त्यात पीडित मुलीच्या मैत्रिणीनं आरोपींना साथ दिली, हे तर जास्तच धक्कादायक आहे. तीन शहरं, तीन अल्पवयीन मुली, तीन अत्याचाराच्या घटना, तीन आरोपी, नेमकं काय घडलंय कोणासोबत त्याचीच ही दुर्दैवी गोष्ट. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. सुरुवात पुण्यापासून करू. मिळालेल्या माहितीनुसार पीडित मुलगी आणि आरोपी मुलांची ओळख होती. विशेष म्हणजे सगळे आरोपी अल्पवयीन आहेत. त्या आरोपी मुलांनी पीडित मुलीला आमिष दाखवून त्यांच्या जाळ्यात ओढलं. त्यानंतर पीडित मुलीच्या एका मैत्रिणीच्या साथीनं त्या आरोपी मुलांनी संबंधित मुलीला फूस लावून मित्राच्या घरी पार्टीसाठी आणलं. तिथं तिला दारू पाजली आणि दारूच्या नशेतच मुलीच्या मित्रानं तिच्यावर अत्याचार केला. दरम्यान त्या आरोपी मित्रांसोबत असलेल्या दुसऱ्या एका मुलानं असलेल्या एका मोबाईलवर त्या घटनेचा व्हिडिओ काढला, अशी तक्रार पीडित मुलीच्या वडिलांनी केली आहे. पीडित मुलीच्या चव्वेचाळीस वर्षीय वडिलांनी समर्थ पोलीस ठाण्यात या घटनेची तक्रार दिली आहे. सदर घटना पंधरा ऑगस्ट रोजी सायंकाळी नानापेठ येथील पेट्रोल पंप, वानवडीतील हेवन पार्क, काळेपडळ येथील आरोपीच्या घरी घडल्याचं सांगण्यात येत आहे. त्यात तेरा वर्षीय पीडित मुलगी यात अत्याचाराला बळी पडली आहे. वडिलांच्या तक्रारीवरून घटनेची माहिती मिळताच Pune पोलिसांनी तात्काळ गुन्हा नोंद करत दोन अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतलंय. तसंच त्यांच्यासह अजून एक मुलगा आणि पीडितेच्या तेरा वर्षीय मैत्रिणीवर समर्थ पोलिसांनी पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केल्याचं समजतंय. ताब्यात घेण्यात आलेल्या दोन अल्पवयीन आरोपींची रवानगी बाल सुधारगृहात करण्यात आली आहे. तर मैत्रिणीसह तिसऱ्या आरोपीचा शोध सध्या घेतला जात असल्याची माहिती समर्थ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक उमेश गीते यांनी सांगितलं आहे. पुढील तपास आता पोलीस उपनिरीक्षक जाधव करत आहेत. घटना क्रमांक दोन. Nashik च्या सिन्नरमध्ये सोमवारी संध्याकाळी चिमुकली तिच्या घरासमोर खेळत होती. त्याचवेळी गावातील एक परिचित तरुण चिमुकलीजवळ आला.
टिल्लू असं त्याचं नाव असल्याची माहिती मिळत आहे. त्या तरुणानं चिमुकलीचं अपहरण केलं. बराच वेळ चिमुकली घरी आली नाही, ती कुठे दिसेना म्हणून तिच्या कुटुंबियांनी तिचा शोध सुरू केला, पण ती साडेचार वर्षे चिमुकली कुठेच सापडली नाही. दरम्यान त्याच वेळी चिमुकली सोबतच गावातला तो तरुणही बेपत्ता असल्यानं सर्वांचा संशय बळावला. कुटुंबियांनी तात्काळ पोलिसात धाव घेतली. पोलिसात चिमुकली बेपत्ता असल्याची तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तात्काळ तपासाची सूत्र लावली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तरुणाला ताब्यात घेण्यात आलं आणि त्यानंच चिमुकलीचं अपहरण केल्याचं समोर आलं. पुढं चिमुकली सापडल्यानंतर पोलिसांनी तात्काळ तिला रुग्णालयात दाखल केलं. उपचारानंतर तिला तिच्या कुटुंबियांकडे सोपवण्यात आलं. आता त्या प्रकरणातील संशयित तरुणाला ताब्यात घेण्यात आलं असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सिन्नर तालुक्यातल्या वावी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील मरोळ गावात ही धक्कादायक घटना घडली आहे. मंडळी, उरण, मावळ, कोलकाता किंवा नुकतीच घडलेली बदलापूरची घटना, महिन्याभरात घडलेल्या या चारही घटनांनी समाजमन ढवळून निघालेलं असताना, पीडित कुटुंबातील सदस्यांचा आक्रोश कायम असताना लागोपाठ तीन शहरात अशा हृदय पिळवटून टाकणाऱ्या घटना घडाव्यात, त्या सुद्धा छत्रपतींच्या महाराष्ट्रात, ज्यांच्या धाकानं गनिम तर गनिम पण स्वराज्यातले लोक सुद्धा परस्त्रीकडं आदरानं पाहायचे. राजांनी त्यावेळी अत्याचार करणाऱ्यांना चौरंग शिक्षेची तरतूद केली होती. नुकताच रितेश देशमुखनं त्याचा उल्लेख त्याच्या एका सोशल मीडियावरील पोस्टमध्ये केला आहे. रितेश लिहितो, एक पालक म्हणून मी पूर्णपणे दुखावलोय, वैतागलोय आणि चिडलोय. दोन चार वर्षांच्या मुलींवर शाळेतील पुरुष सफाई कर्मचाऱ्यानं लैंगिक अत्याचार केला. शाळा ही मुलांसाठी त्यांच्या स्वतःच्या घराइतकीच सुरक्षित जागा असायला हवी. या राक्षसाला कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या काळात दोषींना जी शिक्षा दिली, चौरंग, हेच कायदे आपल्याला पुन्हा कृतीत आणण्याची गरज आहे, अशा शब्दात रितेशनं त्याचा संताप व्यक्त केला आहे. पण ही चौरंग शिक्षा म्हणजे काय आणि ती कशी दिली जायची ते तर ऐका. महाराजांच्या काळात पुण्यापासून नऊ कोसांवर असलेल्या रांजेगावचा पाटील बाबाजी उर्फ भिकाजी गुजरनं एका स्त्रीसोबत गैरवर्तन केल्याचं राजांच्या कानावर आलं. मासाहेब जिजाऊ यांना ही बातमी समजताच त्यांच्या रागाचा पारा चढला. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी तातडीनं बाबाजी उर्फ भिकाजी गुजरला बोलावून घेतलं. सर्वांसमोर महाराजांनी त्याची चौकशी केली आणि त्याअंती गुन्हा सिद्ध झाला. गुन्हा इतका गंभीर होता की त्यासाठी साधी शिक्षा दिली तर रयतेत उठसूट कोणीही हे दुष्कर्म करेल याची महाराजांना जाण होती. तेव्हा त्यांनी चौरंगाची शिक्षा देण्याचं फरमान दिलं होतं. ही चौरंग शिक्षा म्हणजे आरोपीने महिलेसोबत केलेल्या दुष्कर्माबद्दल त्याचे हातपाय कलम करणे. तसे हातपाय कलम केल्यानंतर रक्तस्राव होऊन दगावू नये यासाठी जखमा गरम तुपात बुडवल्या गेल्या. गैरकृत्याला माफी नाही, मग तो कोणीही असो, याची जाण सर्वांना यावी यासाठी महाराजांनी ही चौरंग अशी कठोर शिक्षा त्या काळी स्वराज्यात ठेवल्याचं अनेक इतिहासकार सांगतात.
पण त्या शिक्षेनंतर आरोपीच्या पालनपोषणाची व्यवस्थाही महाराजांनी केली होती. बाबाजी निपुत्रिक असल्यानं त्याच्या अपंगावस्थेत त्याचा सांभाळ करण्याची तयारी गुजरकुळीच्याच सोनजी बनाजी गुजर यानं दर्शवली होती. महाराजांनी त्या बदल्यात त्याला रांझेची पाटीलकी देऊन बाबाजीला पालन पोषणासाठी त्याच्या स्वाधीन केलं होतं. आता पुन्हा एकदा राजांनी तरतूद केलेली चौरंग शिक्षा पुन्हा एकदा चर्चेचा विषय बनली आहे. त्याचं कारण म्हणजे राज्यात वाढत चाललेल्या अत्याचाराच्या घटना. बाकी संबंधित घटना ऐकल्यानंतर आरोपींना कोणत्या प्रकारच्या शिक्षा दिल्या जाव्यात असं तुम्हाला वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.